Hi everyone, Akash this side. A W एसच्या ह्या सिरीजमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी आतापर्यंत बघितलेल्या आहेत. लास्ट व्हिडिओमध्ये सिक्युरिटी ग्रुप्स म्हणजे काय आणि त्याचं प्रॅक्टिकल एक्झाम्पल आपण बघितलं होतं. ह्या व्हिडिओमध्ये एक छोटासा पण इंटरेस्टिंग असा एक कॉन्सेप्ट आपण बघणार आहोत. कधी तुम्ही असा एक्सपिरियन्स केलाय का की एक नवीन E C two instance launch केलाय, ह्या नवीन ई सी टू इन्स्टन्सचा पब्लिक I P use करून तुम्ही एस एस एच करायचं ट्राय केलं. इनिशियली हा S S H completely fine work होतोय. त्याच्यानंतर तुम्ही हा जो इन्स्टन्स होता फॉर सम रिझन तुम्ही हा इन्स्टन्स स्टॉप केला. हा इन्स्टन्स स्टॉप झाल्यानंतर काही वेळानंतर तुम्ही पुन्हा हा इन्स्टन्स स्टार्ट देखील केला आणि त्याच्यानंतर ह्या इन्स्टन्समध्ये तुम्ही सेम I P use करून एस एस एच करायचं ट्राय केलं. बट सरप्रायझिंगली ह्या टाइमला तुमचा एस एस एच होत नाही आहे. आणि हेच ज्यावेळेस तुम्ही ई सी टू इन्स्टन्समध्ये ऑब्झर्व केलं त्यावेळेस तुम्हाला समजलं की त्याचा पब्लिक I P address पण चेंज झालेला आहे. आता हे कशामुळे झालं, हाच Problem Statement आणि ह्याचा आन्सर समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, because A W एसमध्ये हा एक छोटासा बट इम्पॉर्टंट असा टॉपिक आहे जो इफेमेरल आणि इलास्टिक I पीच्या रिलेटेड आहे. So without further ado, let's get started with this one. So हे डेमॉन्स्ट्रेट करण्यासाठी आपण काय करूया की एक नवीन इन्स्टन्स क्रिएट करतो. ह्या इन्स्टन्सचं नाव देतो मी डेमो सर्व्हर आणि या डेमो सर्व्हरचा हा जो पब्लिक I P address आहे तो पहिला मी कॉपी करतो. हा माझा पब्लिक I P address आहे डेमो सर्व्हरचा. I copy this and I paste over here आणि त्याच्यानंतर आपण हा इन्स्टन्स स्टॉप करूया. आता हा माझा इन्स्टन्स स्टॉप झालेला आहे आणि इकडे एक गोष्ट ऑब्झर्व करा की public I P V four address आता हायफन आलेला आहे. आता काय करूया की हा सेम डेमो सर्व्हर आपण रिस्टार्ट करूया. आता रिस्टार्ट केल्यानंतर you would observe one thing की इकडे जो public I P V four address आहे हा चेंज झालेला असेल. आता हा मी कॉपी करतो आणि जो आधी कॉपी केलेला त्याच्यासोबत मी कम्पेअर करतो. इकडे तुम्हाला दिसेल की पहिला जो कॉपी केलेला I P address आहे आणि आता जो I P address copy केलेला आहे ह्या दोन्ही I P ॲड्रेसेसमध्ये डिफरन्स आहे. That means ज्यावेळेस मी माझा सर्व्हर शटडाऊन केला, म्हणजेच काय की माझा सर्व्हर स्टॉप केला आणि त्याच्यानंतर पुन्हा तो रिस्टार्ट केला, त्यावेळेस हा public I P V four address हा चेंज झाला. तर असं का झालं? ह्याचं आन्सर हे आहे की ज्यावेळेस पण आपण एक नवीन E C two instance launch करतो त्यावेळेस आपल्या ई सी टू इन्स्टन्सला एक temporary I P address assign होतो आणि ज्यावेळेस हा ई सी टू इन्स्टन्स तुम्ही स्टॉप करता त्यावेळेस हा टेम्पररी ॲड्रेस चेंज होऊन नवीन टेम्पररी ॲड्रेसला अलोकेट होतो ज्यावेळेस पण आपला ई सी टू इन्स्टन्स आपण रिस्टार्ट करतो. सो आता जर हा इश्यू मला जर रिझॉल्व्ह करायचा असेल किंवा जर मला माझा E C two instance stop केल्यानंतर देखील मला I P address change करायचा नसेल, सो त्याच्यासाठी आपल्याकडे एक कॉन्सेप्ट आहे इलास्टिक I P ॲड्रेसचा. So elastic I P ॲड्रेसचा feature आपल्याला मिळतो नेटवर्क आणि सिक्युरिटीच्या अंडर इलास्टिक I पीमध्ये.
जर तुम्ही आधी इलास्टिक I P कोणताही क्रिएट केला नसेल तर initially no elastic I P address found in this region असं काही तुम्हाला दाखवेल. हा इलास्टिक I P address काय करतो की ज्यावेळेस पण आपण एक नवीन elastic I P address create करतो त्यावेळेस तो काय करेल की ए डब्ल्यू एसकडे जेवढे पण I P addresses available आहेत त्या I P ॲड्रेसेसमधून एक I P address आपल्या ई सी टू इन्स्टन्सला अलोकेट करतो आणि हा I P address जोपर्यंत आपण तो रिलीज करत नाही परत ह्या पूलकडे तोपर्यंत तो I P address change होत नाही. That means हा एक स्टॅटिक I P address सारखं काम करतो. So let's go back to elastic I P addresses आणि इकडून आपण एक नवीन elastic I P address create करूया. To create a new elastic I P address, click on allocate elastic I P address. Naveen elastic I P address create करताना तुम्हाला इकडे दिसेल की public I P V four address pool हा ॲमेझॉनचा pool of I P V four addresses selected आहे. बाकी सगळे ऑप्शन्स आपल्यासाठी डिसेबल असतील. आणि त्याच्यानंतर आपला जो रिजन आपण आता इकडे सिलेक्ट केलेला आहे तोच रिजन आपला इकडे देखील डिस्प्ले होईल. त्याच्यानंतर you click on allocate. अलोकेटवर click केल्यानंतर तुम्हाला इकडे एक नवीन I P address मिळेल. आता हा I P address आपण कोणत्याही ई सी टू इन्स्टन्सला अटॅच करू शकतो. सो फर्स्ट थिंग मी काय करतो की याला एक नाव देतो, let's say demo server static I P आणि सेव्ह करूया. त्याच्यानंतर if you check this particular checkbox आणि ॲक्शन्समध्ये गेल्यानंतर इकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत. आता इथे काय काय ऑप्शन आहेत की व्ह्यू डिटेल्स आहे. जर हा I P address मला पुन्हा रिलीज करायचा असेल back to the A W S pool तर मी रिलीजवरती क्लिक करू शकतो. थर्ड ऑप्शन आहे associate elastic I P address. हा ऑप्शन यूज करून आपण हा पर्टिक्युलर I P address आपल्या कोणत्याही ई सी टू इन्स्टन्सला असोसिएट करू शकतो. तर मी हा ऑप्शन सिलेक्ट करेन. तर हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथून तुमचा E C two instance select करायचा आहे. आपल्याला डेमो सर्व्हरला कनेक्ट करायचं आहे, so I will select demo server. For now private I P address आपण स्किप करूया. त्याच्यानंतर एक ऑप्शन आहे रिअसोसिएशनचा. रिअसोसिएशन म्हणजे काय की let's assume की तुमचा एक I P address already एका ई सी टू इन्स्टन्सला कनेक्टेड आहे आणि तो जर आपल्याला डायरेक्टली दुसऱ्या कोणत्याही ई सी टू इन्स्टन्सला असोसिएट करायचा असेल तर आपण हा ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. आपण हा जर ऑप्शन सिलेक्ट नाही केला तर तो डिरेक्टली दुसऱ्या कोणत्याही ई सी टू इन्स्टन्सला तो I P address allocate करायला अलाव करणार नाही. So for now let's keep it unchecked आणि आपण इकडे डेमो सर्व्हर सिलेक्ट केलेला आहे and let's click on associate. आता असोसिएटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे काही डिटेल्स अपडेट झालेले बघायला मिळतील. इकडे असोसिएटेड इन्स्टन्स I D तुम्हाला बघायला मिळेल. ज्यावेळेस तुम्ही याच्यावर क्लिक करता त्यावेळेस तोच ई सी टू इन्स्टन्स तुम्हाला इकडे बघायला मिळेल. आता आपण काय करूया की पुन्हा हा डेमो सर्व्हर शटडाऊन करूया. शटडाऊन करण्याच्या आधी मी हा public I P V four copy करतो, कॉपी करून एका ठिकाणी पेस्ट करतो आणि त्याच्यानंतर शटडाऊन करण्यासाठी तो इन्स्टन्स सिलेक्ट करा, इन्स्टन्स स्टेटमध्ये जाऊन स्टॉप करा.
आणि इकडे स्टॉपवरती क्लिक करा. आता तुम्ही बघाल की हा इन्स्टन्स स्टॉप झालेला आहे, but in the first example which we saw, public I P v four ॲड्रेसच्या इकडे हायफन आलेलं किंवा डॅश आलेलं आणि आता इकडे हा I P address काही चेंज झालेला नाहीये. आता पुन्हा आपण रिस्टार्ट करायचं ट्राय करूया. रिस्टार्ट करण्यासाठी इन्स्टन्स स्टेटमध्ये स्टार्ट इन्स्टन्स करा आणि let's observe की हा public I P v four address change होतोय की नाही. आता तुम्ही ऑब्झर्व कराल की इन्स्टन्स रनिंग स्टेटमध्ये आहे आणि हा पब्लिक I P address मी इकडून कॉपी करतो. कॉपी करून जो प्रिव्हियसली आपण पेस्ट केलेला त्याच्याच बाजूला आपण इकडे पेस्ट करूया अँड you would observe की जो प्रिव्हियसली कॉपी केलेला I P address होता आणि हा I P address दोन्ही पण सेम आहे. That means elastic I P address use करून आपण कोणत्याही ई सी टू इन्स्टन्सला एक static I P address provide करू शकतो. आता या दोन गोष्टींचा म्हणजेच काय की डायनामिक किंवा टेम्पररी I P address आणि इलास्टिक I P address ह्या दोघांमधला आपण छोटासा डिफरन्स बघूया. ऑलराईट, तर आता इफेमेरल किंवा टेम्पररी I P address आणि इलास्टिक I P ॲड्रेसमधला difference बघूया. ओके, फर्स्ट आहे assign by. Temporary I P address जो असेल तो A W S automatically assign करतो. म्हणजेच काय की ज्यावेळेस आपण एक नवीन इन्स्टन्स क्रिएट करतो त्यावेळेस हा I P address automatically assign केला जातो. बट त्याच्याच अगेन्स्टमध्ये इलास्टिक I P address आपल्याला मॅन्युअली क्रिएट करावा लागतो आणि मॅन्युअली क्रिएट करून तो I P address आपल्याला एका पर्टिक्युलर ई सी टू इन्स्टन्सला अटॅच देखील करावा लागतो. त्याच्यानंतर सेकंड पॉईंट आहे लाईफ स्पॅन. लाईफ स्पॅनमध्ये काय होतं की ज्यावेळेस आपण एखादा E C two instance stop आणि स्टार्ट करतो त्यावेळेस टेम्पररी किंवा ephemeral I P address change होतो. हेच जर इलास्टिक I P ॲड्रेसचा केस बघितला तर हा I P address सेमच राहतो. थर्ड पॉईंट आहे कंट्रोल. ऑब्व्हियसली जर हा टेम्पररी I P address जर ए डब्ल्यू एस जर असाइन करत असेल तर त्याचं सगळं कंट्रोल ए डब्ल्यू एसकडे असतं आणि हा इलास्टिक I P address आपण क्रिएट करतो त्याच्यामुळे ह्याचं कंट्रोल देखील आपल्याकडे असतं. म्हणजेच काय की एका ई सी टू इन्स्टन्समधून दुसऱ्या ई सी टू इन्स्टन्सला जर मला अटॅच करायचं असेल तर ते देखील मी स्वतःहून करू शकतो. आणि त्याच्यानंतरचा एक इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट म्हणजे कॉस्ट. जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर टेम्पररी I P address हा टोटली फ्री असतो. त्या केसमध्ये आपल्याला काही एक चार्ज लागत नाही, कारण तो प्रत्येक इन्स्टन्स ज्यावेळेस आपण स्टॉप स्टार्ट करतो त्यावेळेस तो चेंज होतो, त्याच्यामुळेच हा फ्री ऑफ कॉस्ट असतो. बट जर तुम्ही एखादा elastic I P address create केलेला आहे आणि तो कोणत्याही ई सी टू इन्स्टन्सला अलोकेट केलेला नसेल तर त्या केसमध्ये तुम्हाला त्याचे पैसे लागू शकतात. म्हणजेच काय की A W S will charge you if this elastic I P address is not attached with any of the E C two instance. म्हणून ज्यावेळेस पण तुम्ही elastic I P address create करताय त्यावेळेस की मेक शुअर की तुम्ही कोणत्या ना कोणत्या ई सी टू इन्स्टन्सला तो अटॅच केलेला असेल, त्याचवेळी तुम्हाला तो फ्री ऑफ कॉस्ट वापरता येईल. So this is the major difference between ephemeral and the Elastic I P address. आता ह्याचा यूज केस जर सांगायचं झालं तर टेम्पररी जर तुम्हाला काही काम करायचं असेल किंवा जर I P address change झाला तरी चालत असेल तर तुम्ही temporary I P address use करा. आणि हेच जर समजा तुमचा जर प्रोडक्शनचा यूज केस आहे की तुमची ॲप्लिकेशन ऑलरेडी प्रोडक्शन एन्व्हायरमेंटमध्ये डिप्लॉयड आहे तर त्या केसमध्ये तुम्ही इलास्टिक I P addresses वापरू शकता. So I hope Elastic I P address काय असतं हे तुम्हाला आता समजलं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच ए डब्ल्यू एसच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच्यासोबत जर तुम्हाला वाटत असेल की कोणता एक स्पेसिफिक टॉपिक नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करावा तर make sure you are putting it in a comment section below. So this was it from my side. I will see you in the next one.